शिवभारत अध्याय आठवा. पंडित म्हणाले, अहो परमानंद, शिवाजी राजा शिवनेरी किल्ल्यावर जन्मला असे आपण सांगितलेत, त्याविषयी आम्हा शंका आहे, कारण तो किल्ला निजामशहाचा आवडता, यशस्वी आणि बळकट असून जणू काही दुसरा देवगिरी दौलताबाद म्हणून लोकांत विख्यात होता. कवींद्र म्हणाला, हे द्विजश्रेष्ठांनो, ही अमृताप्रमाणे अत्यंत मधुर आणि पवित्र अशी शहाजी राजाची कथा श्रवण करा. सूर्याप्रमाणे प्रतापी असा मलिक अंबर बर्बर हा अस्तंगत झाला आणि निजामशहाला दुसरा चांगला प्रधान न मिळाल्याने त्याचे राज्य कसे टिकते याची शंका उपस्थित झाली. तसेच दैववशात चतुर इब्राहिम आदिलशहा दिवंगत होऊन त्याचा उन्मत्त मुलगा महम्मद शहा त्याच्या गादीवर आला. इकडे शहाजहान हा दिल्लीचा बादशहा झाला आणि त्याचे सैन्य दक्षिण जिंकण्यासाठी मोठ्या घमेंडीने आले. अशावेळी आपला पुरातन संबंध ओळखून निजामशहाचे कल्याण करण्याच्या इच्छेने बलाढ्य शहाजी राजा विजापूर सोडून त्याच्याकडे आला. पुढे जाधवरावसुद्धा मोंगलांचे अनुयायित्व टाकून दौलताबादेस निजामशहाच्या पक्षास येऊन मिळाला. याच्या दरम्यान विश्वासराजाच्या कुळातील सिद्धपालाचा मुलगा शंकरभक्त, कर्तृत्ववान, सुप्रसिद्ध व अत्यंत वैभवशाली विजयराज हा निजामशहाचा अत्यंत विश्वासू असून तो शिवनेरी किल्ल्यावर राहत असे. त्यास आपली जयंती नावाची मुलगी शहाजीचा पुत्र संभाजी यास अनुरूप आहे असे वाटले. शहाजी राजा सुद्धा तो संबंध अत्यंत श्लाघ्य वाटून त्याने आपल्या मुलासाठी जयंतीची मागणी त्याच्यापाशी केली. पुढे विजयराज आणि शहाजी राजा या दोघांच्या संबंधात साजेसा मोठा समारंभ झाला. विश्वासराजाच्या वंशातील अत्यंत तेजस्वी राजांचे आणि भोसल्यांचे मोठे वऱ्हाड जमले. जयंती आणि संभाजी ह्या प्रशंसनीय गुणांच्या जोडप्याचा लग्न समारंभ शिवनेरी किल्ल्यावर मोठ्या थाटाने झाला. नंतर काही दिवसांनी तो समारंभ आटोपल्यावर व्याह्याची संमतीने आपल्या गरोदर पत्नी स्वजनांसह त्याच किल्ल्यावर ठेवून शहाजी राजा दयाखानास जिंकण्यास निघाला. शिवनेरी किल्ल्यावर शहाजी राजाचे आगमन कसे झाले हे मी सांगितले, आणखी काय ऐकण्याची आपली इच्छा आहे? पंडित म्हणाले, दिल्लीच्या बादशहास एकदम सोडून निजामशहाचा कैवारी कर्तृत्ववान बलाढ्य राजा जाधवराव आला आणि चाल करून येणाऱ्या मोंगलांशी युद्ध करण्यास सज्ज झाला. असे असताना आपले अभिष्ट साध्य करण्यासाठी निजामशहाने काय केले? कवींद्र म्हणाला, कवींद्र परमानंदकृत. दैवयोगाने विषयासक्त झालेल्या निजामशहास दुष्ट मंत्री मिळून त्याची बुद्धी फिरली. त्या उन्मत्त सुलतानास सज्जन दुर्जनासारखा वाटू लागला आणि हांजी हांजी करणारा अत्यंत दुष्ट माणूससुद्धा सज्जन वाटू लागला. त्याच्या दृष्टीस विपरीत भासाव्यास लागल्यामुळे वडीलधाऱ्या माणसास तो तुच्छ लेखू लागला आणि पोक्त सल्ला मसलतगारांच्या गुणांबद्दल त्याची आदरबुद्धी नष्ट झाली.
चंचल स्वभावाचा व दररोज दारूने बेहोश होऊन निंद्य भाषण करणाऱ्या त्या निझामशहाचे राज्य अगदी खालावत चालले होते. अशा स्थितीत अत्यंत तेजस्वी जाधवराव एकदा त्यास मुजरा करण्यास आला असता त्या दुष्टबुद्धी निजामशहाने त्याचा अपमान केला. निजामशहाकडून असा अपमान झाला तेव्हा त्या महामानी आणि लोभी आदिलशहाला आपले सैन्य जमवून दौलताबादेवर पाठवले. दौलताबाद घेण्याच्या इच्छेने शहाजहानच्या व महमूद आदिलशहाच्या सैन्यामध्ये परस्पर दररोज लढाई होऊ लागली. स्वतः निजामशहासुद्धा देवगिरीच्या माथ्यावरून त्या दोन्ही सैन्यांशी लढू लागला.
पुन्हा मुख्यत्वे करून मोंगलांच्या अत्यंत प्रबळ सैन्याकडून आणि महमूद आदिलशहाच्या सैन्याकडून निजामशहाचा तेव्हाच पराभव झाला. तेव्हा तो किल्ला, नानाविध सैन्य, मूर्खमंत्री फत्तेखान, सर्व परिवार आणि विपुल खजिना यांसह तो निजामशहा मोगलांच्या सेनासमुद्रांत बुडाला. ज्याच्याजवळ ऐंशी हजार चलाख घोडा, चौऱ्याऐंशी गिरिदुर्ग, जलदुर्ग आणि स्थलदुर्ग होते, ज्याच्या ताब्यात समृद्ध व शत्रूस अजिंक्य असा देश होता, ज्याने आदिलशहाच्या आणि मानी दिल्लीपतीच्या सैन्याचा पावलोपावली फडशा उडविला होता, चालून येणाऱ्या ससाण्याच्या झडपेप्रमाणे ज्याच्या आकस्मिक छाप्याचा जोरामुळे शत्रुरूपी पक्षी लपून बसत, त्या निजामशहाचा नाश कोणत्या कारणामुळे झाला ते ऐकण्याची आमची इच्छा आहे, तेव्हा ते आम्हास सांगावे. कवींद्र म्हणाला, सर्वांचे पालन करणारा पिता मलिक अंबर निवर्तल्यावर त्याचा मुलगा क्षुद्रबुद्धी फत्तेखान यास दैवयोगाने निजामशहाची वजिरी मिळाली आणि तो यमाप्रमाणे क्रूर आणि प्रतापवान फत्तेखान जनतेला पीडा देऊ लागला. त्याच्या आणि दुष्ट हमीदखानाच्या सल्ल्यामुळे जेव्हा निजामशहाने जाधवरावास ठार मारविले तेव्हापासून शहाजी प्रभृती सर्व राजे व मुसलमान सरदार यांची मने विटून गेली. विश्वास उडाल्याने, संताप आल्याने व भीतीमुळे कित्येक आदिलशहास जाऊन मिळाले, कित्येकांनी दिल्लीच्या बादशहाचा आश्रय केला, कित्येक क्रूर मनाचे लोक विरोध करू लागले आणि कित्येकांनी तर आपण तटस्थ आहोत असे दाखविले. त्या दुष्ट निजामशहाच्या अशा प्रकारच्या अनेक दुष्कृत्यांमुळे भयंकर अवर्षण पडून लोकांच्या फार हालापेष्टा होऊ लागल्या. पुष्कळ काळपर्यंत त्याच्या देशात पाऊस न पडल्याने धान्य अत्यंत महाग झाले आणि सोने मात्र स्वस्त झाले. श्रीमंत लोक शेरभर रत्ने देऊन मोठ्या प्रयासाने शेरभर कुळीत घेत. खाण्यास काही न मिळाल्याने एकच हाहाकार उडून जाऊन पशु पशूस आणि माणसे माणसांस अशी परस्परांस खाऊ लागली. त्या भयंकर अवर्षणामुळे, परचक्र आल्यामुळे, पिढीजात जुन्या प्रधानांच्या आणि विपुल सैन्याच्या अभावामुळे क्षणोक्षणी क्षीण होत जाणारा निजामशहा आणि त्याच्याबरोबरच दुष्ट फत्तेखान प्रबळ मोगलांच्या हाती सापडले.
काळ अनुकूल असता सर्व काही अनुकूल होते आणि तोच प्रतिकूल झाला असता सर्व काही प्रतिकूल होते. ज्या मनुष्यास हा भगवान सनातन काळ अनुकूल असतो त्याची कार्ये अनायासेच सिद्धीस जातात. ज्यांनी सत्ता, वृद्धी, विपाक, अपचय आणि क्षय ह्या सहा अवस्था म्हणजे कालानेच निर्मिलेले विकार होत. उत्पात, स्थिती, वृद्धी, परिपक्वता, क्षय आणि नाश या सहा अवस्था म्हणजे कालानेच निर्मिलेले विकार होत. जय किंवा अपजय, वैर, मंत्रिबल किंवा त्याचा अभाव, विद्वत्व किंवा अविद्वत्व, उदारता किंवा कृपणता, प्रवृत्ती किंवा निवृत्ती, स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य, समृद्धी आणि असमृद्धी ही काळाच्या उलटपालटीमुळे उत्पन्न होतात. जन्म, आयुष्य आणि मृत्यू ह्या तिन्ही अवस्था काळामुळेच होतात. तसेच यज्ञादिक क्रियाही त्याच्यामुळेच होतात. काळाशिवाय बीज नाही, काळाशिवाय अंकुर नाही, काळाशिवाय पुष्प नाही, काळाशिवाय फळ नाही, काळाशिवाय तीर्थ नाही, काळाशिवाय तप नाही, काळाशिवाय सिद्धी नाही, काळाशिवाय जय नाही, काळाशिवाय चंद्र, अग्नी आणि सूर्य हे प्रकाशत नाहीत, काळाशिवाय समुद्रास भरती ओहटी होत नाहीत, काळाशिवाय भगीरथाने गंगेस आणले नाही, मृगराजा काळ आल्यावाचून सरडेपणातून सुटला नाही, काळाशिवाय रामाने रावणास मारले नाही, काळाशिवाय विभीषणास लंका प्राप्त झाली नाही, काळाशिवाय कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून धरला नाही, काळाशिवाय अर्जुनाने कर्णास मारले नाही. सुखदुःखाचे कारण काळच आहे, म्हणून उत्पत्ती, स्थिती आणि लय करणाऱ्या काळासच मी ईश्वर समजतो. युद्धात मोड होऊन निजामशहाचा नाश झाला. देवगिरी प्राप्त होऊन दैत्यरूपी दिल्लीच्या बादशहास आनंद झाला आणि आपल्या सैन्याचा मोड झाल्याने आदिलशहा खजील झाला. हे सर्व काळामुळेच झाले असे हे पांडितांनो समजा. देवगिरीच्या प्रचंड किल्ल्यास वेढा देऊन मोंगलांनी निजामशहास पकडले असता आदिलशहाचे सैन्य हतगर्व होऊन आपला पाय तेथून काढून घेतला. असा प्रकारे अनुपुराणात कवींद्र परमानंद यांनी रचलेला आठवा अध्याय.